तर आम्ही गेलो भारतातील सगळ्यात मोठ्या थीम पार्कला, म्हणजे Imagica La. आणि तिथं गेलं असं कळलं का पैसे देऊन फाडून घेणं काय राहतं ते. आणि तुम्हाला जर माहिती करून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर आज निघला होता दौरा Imagica La. तुम्हाला म्हणलो होतो जायचंय आपल्याला. मग पुलं पार केले आणि बोगदे पार केले लोणावळा खंडाळ्याचे आणि डायरेक्ट येऊन पोहोचलो Imagica La. पहिले तर Imagica मध्ये एंट्री केली, असं भारी हॉटेल ना अगं बाब. मग पहिले तिकीट काढले, त्यांनी एक नकाशा दिला, ते म्हणे तुम्हाला या नकाशाप्रमाणे जायचं. मग बँड बांधून डायरेक्ट हुय्यो गेलो आणि डायरेक्ट निघालो. त्यांनी तर पहिली 50 रुपयाची नोट दिली. बा म्हणलं हे काय डॉलर आहे का काय आहे? खर्च आहे वहीन म्हणलं. आता
ना रेल्वेचं ते खतरनाक आहे, आता त्याच्यात बसाय खरी माझ्या ना उलट पालट उलट पालट.
सुरुवातीची झलक पाहिली ना तुम्ही, आता भेटन पुढं पाहायला. अहो मध्ये आलो न काय ते फवारेन, काय ते पाणी पडत पार इकडं जहाजामध्ये हॉटेलन. मग पहिल्याच राईडला आम्ही डायरेक्ट रोलर कोस्टर मध्ये बसलो बरं. राहुलना पाणी करून घेतली, म्हणलं आपला कार्यक्रम फिक्स आहे बरं का. रोलर कोस्टर आणि मध्ये गेलो आणि काय ते बुलबुल येन अगं बाब, म्हणलं हे काय खजिना बिजिना आहे काय. आणि मग बसलो बरं का जहाजात, अगा गा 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 डायरेक्ट पाणी उडाल तुम्हाला सांगतोय. मग तसंच वल्ल तोंड घेऊन म्हणलं पुढच्या याच्यात जाऊ. म्हणलं काय भानगडी पाहू, इथं तर डायरेक्ट अंधारा भूताडन भाताडन. अगं बाब म्हणलं हे काय आहे? भूत बीत पाहिलं ना आमचे फिरले न डोळे अंधारात. अहो बा डायरेक्ट तुम्हाला सांगतोय इकडं जाळण दूर संगच आणि इथं लागला ना जाळ. अगा गा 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 म्हणलं पळा इथून, लय हाल झाले ना. भूतबीत पाहून झाल्या मग खऱ्या राईड चालू होणार होत्या. म्हणलं आता पा गंमत, बसलो काय रेल्वेत आणि आग गा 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 असो गरगरा भुंगावलंय. मग राहुल उतरला आणि इकडं झालं ना कैद. म्हणलं काय रे,
इन कुत्तों ने मुझे बांध दिया है.
मग बसलो खतरनाक पेंडुलम मध्ये, जावा वर खाली वर खाली. म्हणलं आयुष्य खूप सुंदर आहे रे बाबा. आणि आपल्या गावाकडच्या पोरांना फक्त शहरातल्या पुरी दिसा. अगं बाबू मोकार पाण्यात गोळ्या मारल्या ना पोरांनी. त्यानंतर आली सगळ्यात खतरनाक शेवटची राईड, रोलर कोस्टर. जावा भिंगरीवाणी गार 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 झाला ना कार्यक्रम इथेच.